बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी पुण्यातून समोर येते. जीबीएसच्या प्रादुर्भावामुळे केंद्राचं पथक पुण्यात येतंय. जीबीएसचे रुग्ण असलेल्या हॉस्पिटलची पाहणी करणारे केंद्रीय पथकानं आरोग्य विभागाकडून या संदर्भातली माहिती घेतली आहे. सिंहगड रोडवरील नांदेडमधल्या विहिरीची पाहणी देखील हे केंद्रीय पथक करणार आहे. जीबीएस बाधित क्षेत्रात पुणे महापालिकेकडून सर्वेक्षण सुरू झालंय. जीबीएस आजाराबाबत केंद्राचं पथक काल रात्री पुण्यात देखील दाखल झालंय. या पथकानं रात्री ससून हॉस्पिटलला भेट दिली आहे. तर केंद्रीय पथक आज सिंहगड रोडवर असणाऱ्या नांदेड गावातील विहिरीची पाहणी करणार असल्याची माहिती सध्या समोर येते. त्यामुळे जीबीएस आजाराच्या पार्श्वभूमीवर आता केंद्रीय पथक हे काल रात्री पुण्यात दाखल झाले. केंद्रीय पथकानं आरोग्य विभागाकडून या संदर्भातली माहिती घेतली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, जीबीएस आजाराच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय पथक काल रात्री पुण्यात दाखल झालंय, काय अधिक माहिती?
अंकिता, अगदी बरोबर आहे, कारण का जीबीएस रुग्णांची संख्या जी आहे ती पुण्यामध्ये जवळपास 111 रुग्णांवरती पोहोचलेली आहे आणि सगळ्यात 80% रुग्ण जे आहेत ते पुण्यातील सिंहगड रोड, नांदेडगाव, नांदेड सिटी आणि किरकिटवाडी या गावातले आहेत आणि या गावाला पाणी पुरवठा केला जातो तर या विहिरीने आणि याच विहिरीतून पाण्याचा प्रादुर्भाव असल्यामुळे यातूनच जो आहे तो या जीबीएस आजाराचा प्रादुर्भाव झाल्याची माहिती जी आहे ती प्राथमिक आहे आणि त्यामुळे आपण यापूर्वी देखील आलेलो, परंतु यावर कुठली जाळी नव्हती. आता प्रशासनाने जी आहे ती जाळी बसवण्याचं काम सुरू केलेलं आहे. अगदी कर्मचारी देखील पाहतो, या सगळ्या कर्मचाऱ्यांकडून ही जाळी बसवली जाते. तर दुसरीकडे महापालिकेचे अधिकारी जे आहेत ते या सगळ्यावरती जे आहेत ते नियंत्रण ठेवत आहेत. महापालिकेचे अधिकारी या ठिकाणी ठाण मांडून बसलेले आहेत आणि स्वतः केंद्रातील पथक जे आहे ते काल रात्री पुण्यामध्ये दाखल झालेलं आहे आणि या पथकांकडून जे आहे ते आता या सगळ्याची पाहणी केली जाईल. आपण जर पाहिलं ते पाणी आपण तपासणीसाठी जे आहे ते पाणी घेतलं जातं आहे, अगदी त्यांच्याकडून पाण्याचं पिऊन देखील टेस्ट केलं जातं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते आपण पाहतोय की या सगळ्या प्रादुर्भाव जो आहे तो या विहिरीमुळे झाल्याचं सांगितलं जातं आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक जे आहेत ते बाधित होत आहेत अशा प्रकारचं चित्र पाहायला मिळतं. त्यामुळेच केंद्राचं पथक जे आहे ते केंद्राचं पथक देखील या ठिकाणी येत आहे. अगदी काल रात्रीपासून या सगळ्या पथकाने जे आहे ते हॉस्पिटलमध्ये जाऊन रुग्णांची जी आहे ती चौकशी केलेली आहे. नेमका आजार कशामुळे वाढतोय, या आजाराचं नेमकं कारण काय आहे आणि सध्या या सगळ्या रुग्णांवरती काय उपचार होत आहेत हे पाहण्यासाठी केंद्राचं पथक काल रात्रीपासून दाखल झाले. अगदी काल रात्री ससून रुग्णालयामध्ये जाऊन या सगळ्याची पाहणी या पथकाने केलेली आहे. तर 80% रुग्ण जे आहेत ते सिंहगड रोड, किरकिटवाडी या सगळ्या भागातून आहेत, नांदेड सिटी, नांदेड गावामध्ये आहेत आणि ही विहीर नांदेड गावामध्ये आहे. त्यामुळे या विहिरीची पाहणी हे सगळेजण करणार आहेत. त्यामुळे महापालिकेचे अधिकारी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. अगदी थोड्या वेळामध्ये हे केंद्राचं पथक जे आहे ते या ठिकाणी पोहोचणार आहे. केंद्राचं पथक या ठिकाणी पोहोचल्यानंतर त्यांच्याकडून या सगळ्या विहिरीची पाहणी केली जाईल. या पाण्याची तपासणीचा अहवाल महापालिकेने दिलेला आहे.
परंतु या पाण्यातूनच हा सगळा प्रादुर्भाव झाला आहे की नाही याबाबतची निश्चिती जी आहे ती अद्याप मिळालेली नाही. त्यामुळे केंद्राचं पथक या ठिकाणी येऊन नेमकी काय पाहणी करेल, स्वतः पाण्याचे सॅम्पल्स ते घेऊन जातील का, ते पाणी चेकिंग केले जाईल का, ते तपासणी केली जाईल का आणि खरंच हे पाणी पिण्यायोग्य आहे का, वापरण्यायोग्य आहे का आणि यातूनच हा सगळ्याचा प्रादुर्भाव झाला आहे का याचा तपास जे आहे ते हे केंद्राचं पथक करेल आणि त्यानंतरच नेमकं या आजाराचं कारण जे आहे ते समजेल. अंकिता,
नक्कीच रोहन, खरं तर केंद्रीय पथक हे काल रात्री पुण्यात दाखल झालंय. त्यांच्याकडून या विहिरीची देखील पाहणी करण्यात येणार आहे. या केंद्रीय पथकांमध्ये साधारण किती अधिकाऱ्यांचा समावेश आहे आणि जोपर्यंत हे केंद्रीय पथक पुण्यात आहे तोपर्यंत पुण्यातील कोणकोणत्या हॉस्पिटलला हे केंद्रीय पथक भेट देण्याची शक्यता आहे?
साधारणतः 8 ते 9 जणांचं हे पथक असल्याची माहिती जी आहे ती सध्या समजते आणि यामध्ये काही वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी देखील समाविष्ट आहेत. काही वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनमध्ये यापूर्वी काम केलेले अधिकारी देखील त्या संपूर्ण यंत्रणेमध्ये असल्याची माहिती मिळते. त्यांच्याकडून काल ससून रुग्णालयाची पाहणी केली. ससून रुग्णालयामध्ये व्हेंटिलेटरवर काही पेशंट आहेत, अगदी ICU वॉर्डमध्ये काही पेशंट्स आहेत, त्यांची देखील या सगळ्या अधिकाऱ्यांनी जी आहे ती पथकाने जी आहे ती पाहणी केली. त्यानंतर दीनानाथ मंगेशकर असेल किंवा इतर हॉस्पिटलमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्याचे रुग्ण आहेत. अगदी कमला नेहरू रुग्णालय जे की महापालिकेचं रुग्णालय आहे त्या ठिकाणी देखील याचे रुग्ण जे आहेत ते पाहायला मिळत आहेत. या सगळ्या रुग्णांची चौकशी जी आहे ती केंद्रीय पथकाने केली. त्यांच्यामध्ये कशा रीतीने बदल होतोय, कारण का यामध्ये पहिल्यांदा प्राथमिकदृष्ट्या अशक्तपणा येणे किंवा खाऊ न वाटणे किंवा हातातून पायातून मुंग्या येणं अशा प्रकारचा पहिल्यांदा सिम्पटम्स जे आहेत ते जाणवतात. परंतु नंतर नंतर या सगळ्या आजारामध्ये काय नेमकं बदल होतो, खरं तर ICUची गरज व्यक्तीला का लागते, कधी लागते आणि नेमकं काय कारण सगळं या आजारापाठीमागे आहे, हे सगळ्याचा तपास जो आहे तो हे केंद्रीय पथक करतंय.
निश्चित
आणि खरं तर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये GBS या आजाराचे रुग्ण सापडणारं पुणे हे पहिलं शहर आहे. त्यामुळे या सगळ्या पथकासमोर मोठं चॅलेंज असणार आहे, कारण का रुग्ण ॲडमिट झाल्यापासून GBSची लागण झाल्यापासून अगदी तो व्हेंटिलेटरवर जाईपर्यंत नेमकी काय प्रक्रिया घडते हे सगळं जाणून घेण्याचं काम जे आहे ते हे केंद्रीय पथक करत आहे आणि त्यांनी हॉस्पिटलमध्ये देखील विविध रुग्णालयामध्ये देखील तीच चौकशी जी आहे ती इतर डॉक्टरांकडून केली पाहायला मिळते.
निश्चित
त्यामुळे या सगळ्याच्या माध्यमातून जो आहे तो केंद्रीय पथकाचा अहवाल काय येतोय आणि या केंद्रीय पथकाकडून या GBS आजाराला रोखण्यासाठी काय पावले उचलली जातात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
नक्कीच. त्यामुळे केंद्रीय पथकाच्या या पाहणीनंतर आता काय अहवाल समोर येतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.